हादगा हादग्याच झाड आहे, हादग्याचं. गुलाबाचं फूल कसं आहे? गुलाबाचं फूल, गुलाबी गुलाबाचं फूल. हे काय? हे पाणी सोडले ग ज गवारला, गवारला, गवार गवार गवारीला पाणी सोडले. ही झाडं किती नाजूक आहेत बघा, मस्त बाई. गुलाब फूल है गुलाब का, उसे तोड मत देना. आणि प्यार है कोणाचा? प्यार है रामदास का, उसे भुला मत देना. कशी वाटली शायरी? कशी वाटली बाग? कशा वाटल्या कायऱ्या? चला येऊ का मित्रांनो, घरी जाऊ का आता? बाद झालं, आजचा कोटा संपला. आज लय दाखवले तुम्हाला, आता मला जाऊ द्या घरी, आहे का नाही? मकान कुठं काय न रोहित्रन हिन तीन रानातली लाईफस्टाईल. आता रानात आल्यावर दररोज ब्लॉग, आता तरी कराय होत नाही. आता दररोज दाखवणार हिरवाय तुम्हाला, नुसती झाडच झाड. तुम्हाला कंटाळा येईन बघून बघून, एवढी झाडं दाखवतो तुम्हाला. नुसती हिरवाय दाखवतो, हिरवाय, नुसतं आंबं दाखवतो, आंबच आंब, केसर आंब नुसतं. बघा मका ओके पैकीचा. जुनी टाकी आमची आठवण, आम्ही तर पाणी भरायचो शिंदे वस्तीवर. इथंच यायचे आता राहायला शिंदे वस्तीवर. सगळ्यांची संपर्क राहील मित्रांबरोबर, सगळं ओके पैकी. हा चला तर मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, दुसऱ्या ब्लॉग ब्लॉगमध्ये. हे काय काय होतंय, तहान लागली या, काय पाणी पिलो नाही आणि ते तोंडलं खाल्लं त्याच्यामुळं बोब बोबडी वळायला लागली, बोबडी असं होतं या. तोंडलं खाल्लेलं चांगलं असतं, पण ह्या दिवसात पाणी पिलेलं कधीही चांगलं. पाणी लय म्हणजे लयच कडक ऊन आहे, बेकारच घातक ऊन आहे, घातक. या घातक उन्हामध्ये टोपी असली पाहिजे. माझा लोक बघा, टोपी घालून असतो मी, कारण चक्कर येऊन पडायचा टायमिंग असल्या उन्हात, असल्या उन्हातही कसं आहे.
बायकोनी बोलावलं या घेऊन शर्ट, त्यामुळं आलो. आता काय करायचं, बोलावलं बोलावलं, चला मग म्हणलं चला, का नाही की पैकी. आंब दाखवू आता, आंब काय रे. हा आई नाही घरी, हाय पण कामाला कामाला आहे. हं बायको कामाला, आई पण कामाला. हा आता मी निघालो बाजारला. हा जायचंय मला पण आता घरी गेले की. आज नाही, आज सुट्टीवर असतो मी, आज सुट्टी. असं नियोजन आहे. खताला पाणी, माड आहे माड, बारनोली जात असं आहे. सेल्फी स्टिक घ्यायची आपल्याला. या असा हातात मोबाईल वा वागवायचं म्हणलं का नाही, हात दुखून येतो. आणि त्याच्यामध्ये आडवं करता येते, उभा करता येते ना. हे असं धरायचं म्हणलं, असं उभा धरायचं म्हणलं की मग काय तो अवघडून येतो. मग असंच असं जरा त्यातल्या त्यात सोपं वाटतं. हा उभा धरायचा, आडवा धरायचा म्हणला की मग हात अवघडून येतो. त्यासाठी आता सेल्फी स्टिक घ्यायची आहे. तू एक ब्लॉग येईन थोडक्यातच, थोडक्यात म्हणजे लवकरात लवकर येईन. बघा डोंगर, कान्होबाचा डोंगर आहे ह्यो. त्याच्या पलीकडे राजेगाव आहे, आहे का नाही? रेल्वेच्या पलीकडे डोंगर आहे. चला तर मग व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आहे का ना? बरं चालतंय, आता व्हिडिओ थांबवतो आणि सबस्क्राईब करा आपल्याला. सबस्क्राईब करायचं राहून जाते, सबस्क्राईब करा, सपोर्ट असू द्या.